तो काय करायला तिथं?
न्याहारी करत असेल.
अरे.
काय ते
ते काय आलेत की हे काय, बसा तिकडं.
कासवा कंडका दिसतो का नाही मी?
पाय खाली घ्या पाय.
कासवा हे खालचा पाय माझा आहे, त्याच्यावर पाय आहे तो वरचा पाय बी माझा आहे. त्याच्या पोटात काय दुखाले?
तसं नव, अंडरपॅन्ट फाटली, अंडरपॅन्ट.
अभ्या नाव बारकाय, साऊंड मोठा आहे, डब्या बूम.
का शेठ, आब्या असू नाही तर डब्या असू दे, व्यवहार करा आला व्यवहार करा. तुम्हाला काय पाहिजे आणि किती पाहिजे झाट करून सांगा, मला येळ नाही.
ए अभ्या डब्या, सुपारी किंग, मावा किंग, किती किलो सुपारी रे तुझ्याकडे? पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो?
शेठ तुम्हाला सुपारी किती पाहिजे बोला.
माव्याची बारीक सुपारी आणि पन्नास किलो भाजकी सुपारी पाहिजे.
मिळणार हो तुम्हाला. काय कासवा?
बरोबर आहे बॉस.
मिळणार की तुम्हाला. पन्नास काय शंभर किलो देतो. घेणार आहे काय?
अभ्या तुझ्यावर कुठं मावाची सुपारी मिळणार आहे एवढी मला पाहिजे थोडी. थांब दुसऱ्याला फोन लावतो. ए लावतो रे अभ्या. जाधव पान छाप काय?
होय.
कोल्हापूरकर, बारीक माव्याची सुपारी वीस किलो पाहिजे आणि भाजकी सुपारी पन्नास किलो पाहिजे. तुमच्याकडे तेवढी आहे काय?
शेठ आपल्याकडे नाही, आब्या डब्याकडे आहे. कोल्हापूरचा एकच किंग आहे, मावा किंग, abhirokade.
abhirokade.
आणि एखादा फोन लावा. काय कासवा?
बरोबर.
आणि एखादा नंबर असला आणि एखादा फोन लावा.
ए लावतो की. माने साहेब
बोला की सरकार.
तुमच्याकडे माव्याची बारीक सुपारी मिळेल काय? आणि भाजकी पन्नास किलो मिळेल?
सरकार आपल्यापाशी स्टॉक नाही. तुम्हाला एक नंबर देतो, abhirokade सुपारी किंग, याला फोन लावा.
हा abhirokade. हा
क्या हुआ शेठ, भडबडने लगे क्या? भाक भाक.
अभ्या ग्रेटच आहेस तू, कोल्हापूरचा सुपारी किंग. व्यवहार ठरला, वीस किलो माव्याची बारीक सुपारी, पन्नास किलो भाजकी सुपारी.
ए कासवा, सत्तर किलो सुपारीचं किती झालं?
हम्म पैसे बिशे काय नको. ही कुत्री मला सोडून गेली बिन घटस्फोट देता, ती मला ती पाहिजे, मी नांदवायला तयार आहे. हा हा चालणार नाही.
आणि सुपारीच्या वावराला आलतो का तुझ्या बायकोच्या?
मला बायको पाहिजे आहे.
सुपारी बायको किलो दुपारी, ही तुझी बायको आहे?
हा मग ए बाबा, असं होतो मी असा तुझ्यासारखा, जरा वाढलो म्हणलो गेली की पळून.
ए अभ्या सांग तुझ्या गोंडस कासवाला बायको माझी आहे.
हम्म माझे आहे.
ए माझ्या.
माझे.